फडणवीसांविरोधातील याचिकेचा निर्णय राखून ठेवलाय. फडणवीसांची आमदारकी रद्द करा. काँग्रेसच्या प्रफुल्ल गुडधे यांनी उच्च न्यायालयात ही याचिका दाखल केली होती. निवडणूक प्रकरणी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासह भाजपच्या 5 आमदारांच्या अर्जावर निर्णय राखून ठेवण्यात आलेला आहे. दक्षिण पश्चिम नागपूर मतदारसंघातून जिंकलेले मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याविरुद्ध काँग्रेसचे प्रफुल्ल गुडधे, मोहन मते यांच्याविरोधात गणेश पांडव, चंद्रपूरच्या चिमूरमधून जिंकलेले बंटी भांगडिया यांच्याविरोधात सतीश वारुस्कर अशी लढत झाली होती. त्यामुळे आता फडणवीसांविरोधातल्या या याचिकेचा निर्णय मात्र राखून ठेवल्याची माहिती समोर येते. या संदर्भात आता उच्च न्यायालयातून निवडणूक याचिका दाखल करण्यात आली होती. आता हा निर्णय राखून ठेवल्याची माहिती आहे. त्यामुळे फडणवीसांविरोधातल्या याचिकेचा निर्णय हा राखून ठेवण्यात आलेला आहे. फडणवीसांची आमदारकी रद्द करा अशी काँग्रेसचे प्रफुल्ल गुडधे यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. तर नागपूर दक्षिण पश्चिम मधून प्रफुल्ल गुडधे आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यामध्ये लढत झाली होती आणि यातच फडणवीसांचा विजय देखील झाला आणि त्यातच आता काँग्रेसच्या प्रफुल्ल गुडधे यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केलेली होती. निवडणूक प्रकरणी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासह भाजपच्या 5 आमदारांच्या अर्जावर आता निर्णय राखून ठेवल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. या संदर्भात आता पुढचा निर्णय कोर्टाकडून, न्यायालयाकडून नेमका कधी स्पष्ट होतोय पाहणं महत्त्वाचं ठरेल. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी तेजस मोहातुरे यांच्याकडून. तेजस, फडणवीसांविरोधातल्या याचिकेवरचा निर्णय न्यायालयानं राखून ठेवलाय, काय अधिक अपडेट?
नक्कीच आपण जर बघितलं असेल तर निवडणूक प्रकरणी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासह भाजपच्या 5 आमदारांच्या अर्जावर निर्णय राखून आहे. त्यासोबत दक्षिण आणि पश्चिम मतदारसंघातून जिंकलेले फडणवीस यांच्या विरुद्ध काँग्रेसचे नेते आहेत प्रफुल्ल गुडधे पाटील, मोहन मते जे आहेत त्यांच्या विरोधात गणेश पांडव जे चंद्रपूरच्या चिमूरमध्ये जिंकलेले बंटी भांगडे यांच्या विरोधात सतीश वाजूरकर यांनी ही याचिका दिलेली आहे. त्यासोबतच बल्लारपूरमधून विजय झालेले सुधीर मुनगंटीवार यांच्या विरोधात संतोष सिंग रावत यांनी सुद्धा अशा प्रकारची याचिका दाखल केली आहे. त्यासोबत सुभाष धोटे यांनी सुद्धा जे भाजपचे आमदार भोंगळे त्यांच्या विरोधात याचिका दाखल केली आहे. एकंदरीत बघितलं असेल तर निवडणूक आयोगाने ईव्हीएमद्वारे निवडणूक घेण्यापूर्वी विविध कायदेशीर प्रक्रिया पूर्तता केली नाही आणि त्यामुळे या विजयी उमेदवाराची निवड अवैध ठरवून रद्द करण्यात अशी याचिकाकर्त्यांची मागणी आहे.
निश्चित, त्यामुळे आता या याचिकेवरती निर्णय कधी येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुर्तास धन्यवाद तेजस, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.